श्री स्वामी समर्थ. तर हा संदेश साधा समजू नको. हा संदेश तुझ्या आता नाही तर पुढे कामात येणार आहे. या संदेशचे पुढचे येणारे 10 मिनटं तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. हा संदेश तू जेवढा मन लावून ऐकशील तितकाच तुझा फायदा होणार आहे. म्हणजे स्वामी तुझ्याशी आज संवाद साधणार आहे, म्हणून हा संदेश नीट मनापासून ऐक. तुझा हा संदेश ऐकून कल्याण होणार आहे. हा संदेश तू खूप भाग्यवान आहे जो तू गुरुवारच्या दिवशी ऐकणार आहे, म्हणून हा संदेश ध्यान लावून ऐक, मनापासून ऐक. हा संदेश खूपच तुझ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. हा संदेश ऐकून तुझ्या जीवनामध्ये दुःख सगळे नष्ट होणार आहे आणि आनंदाच्या बातम्या येणार आहे. म्हणून हा संदेश तुझा का दुर्लक्ष केला तर तुझं खूप नुकसान होणार आहे. तर हा संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ gurudevdutta नक्की लिहा. स्वामी म्हणतात, जे करावं ते प्रामाणिकपणाने, जे करावं ते एकनिष्ठेने, म्हणजेच प्रामाणिकपणाने सर्वांशी मिळून जुळून राहावे, सगळ्यांना थोडे प्रेम द्यावे, सगळ्यांकडून थोडे प्रेम घ्यावे, एकनिष्ठेपणाने चांगलं राहावे. म्हणजे स्वामी म्हणतात, तू जेवढा दुसऱ्यांसोबत चांगलं राहशील, जेवढा दुसऱ्यांसोबत तू चांगलं करशील, जेवढा तू दुसऱ्यांची मदत करील तितकंच तुझं चांगलं होईल. म्हणून कधीही वाईट वागू नको, प्रत्येकांसोबत चांगलं राहा, प्रत्येकांची चांगल्या मनाने सेवा कर. कोणी अडचणीत दिसलं तर त्याला मदत कर, कारण की कोणी अडचणीत दिसल्याने मदत केल्याने त्याचा हात स्वामी कधीही सोडत नाही. स्वामी तुमच्या पाठीशी कायम उभे आहे. म्हणून जे करावं ते एकनिष्ठेपणाने, जे तुझं काम होत नाही ते तू मन लावून एकदा करून बघ, स्वामींचं नाव घे, म्हणजे ते काम तुला नक्कीच प्राप्त होईल. तुझा एक लक्षात ठेव, कधीही वाईट करू नको कोणाचं, कारण दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलं कधीही चांगलं होत नाही. म्हणून कर्माशी प्रामाणिक राहा. स्वामी म्हणतात, नेहमी आपल्या कर्माशी प्रामाणिक राहा. कोणीही तुझ्या हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून तू प्रामाणिकपणे प्रयत्न कर. मी सगळं बघतोय, तुझ्यासोबत कोण कसं वागतंय, कोण तुला किती त्रास देतंय, पण तू त्यांना काही बोलू नको. तू फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न कर.
तुझ्यासोबत मी कायम आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, असं कधीही समजू नको का तू एकटा आहे. तुझ्या पाठीशी मी कायम उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून नेहमी प्रयत्न कर एक निष्ठेने. कधीही कोणाला काही बोलू नको, कधीही कोणाचं कधीही वाईट करू नको. मी तुझ्या पाठीशी कायम आहे. जर का कोणी अडचणीत दिसलं तर त्याला कायम मदत कर. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.